अमरावती जिल्ह्यातील श्री संत गाडगे महाराजांची कर्मभूमी असलेल्या ऋणमोचन येथे महाराजांचे जागतिक दर्जाचे स्मारक भरणार असल्याचे प्रतिपादन बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी केले आहे. सोळा मार्च शनिवार रोजी स्थानिक विश्रामगृहात आयोजित एका बैठकीदरम्यान त्यांनी संदर्भात माहिती दिली आहे. याप्रसंगी श्री संत गाडगेबाबा कर्मभूमी स्मारक समिती क्षेत्र ऋणमोचन जिल्हा अमरावतीचे अध्यक्ष बालाजीराव शिंदे, सचिव देवराव सोनटक्के, विश्वस्त श्रीकृष्ण उंबरकर, एम डी चव्हाण, प्रमोद चांदूरकर, गोपीअण्णा चाकर यांच्या समवेत शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेऊन सविस्तर दीर्घ चर्चा करण्यात आली आहे. सर्वांचे श्रद्धास्थान निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांचे जागतिक दर्जाचे भव्य स्मारक श्री संत गाडगेबाबा यांची आद्य कर्मभूमी तीर्थक्षेत्र ऋणमोचन येथे स्मारक समितीच्या जागेवर आराखड्यास मंजुरात घेऊन उभारण्याचे आदेश आमदार रवी राणा यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पाटणकर यांना देऊन लवकरात लवकर तीर्थक्षेत्र ऋणमोचन येथे स्मारकाच्या कामास सुरुवात होणार असल्यामुळे स्मारक समिती आणि गाडगेबाबा प्रेमी समाज बांधवांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर.